सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशात आज तुम्ही बघताय, देशात नितीन गडकरी साहेब असतील तर देशात रस्त्याचं काम हे नितीन गडकरींच्या हस्ते इतक्या सुंदरपणे झालेलं आहे. तसं आमच्या गारडी गावामध्ये नितीन गडकरीच म्हणलं तरी काय हरकत, गावचे नितीन गडकरी म्हणलं तरी काय हरकत नाही.
एकच स्वप्न पाहिलेलं आहे की फक्त गारडी माझा खड्डामुक्त गारडी करायची आहे मला. प्रत्येकाच्या वाड्या वस्त्यावरती रस्ते मला करून द्यायचे आहेत. आणि ही मी तुमच्या प्रभात न्यूजच्या माध्यमातून सांगतो तुम्हाला की तुम्ही 1 ते 2 वर्षामध्ये तुम्ही स्वतः माझ्या गारडीमध्ये सर्वे करायचा, तुम्हाला कुठं खड्डाही दिसणार नाही.
ही गारडी ती महोद रस्ता ही जुना रस्ता असून ह्या रस्त्याला आज 60-70 वर्ष कुणी काय बघितलं नव्हतं. ही नानासाहेब जे अध्यक्ष झाले तेव्हापासून ह्याची जरा मंजुरी आणलेली, आता भरपूर पैसा आणलाय, ह्याची कामं होणार आहे ती.
गारडीची यापूर्वीची परिस्थिती अशी होती की गारडीत आमच्या एकही काम तुम्ही फक्त मला एक 10 लाखाचं काम दाखवा गारडीत, तुमच्या न्यूजच्या माध्यमातून सर्वे करून बघा, गारडीत विकासच झाला नाहीये. आदरणीय शहाजीबापू आमदार झाले आणि शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले, त्यानंतर जी विकासाची आमची गंगा वाहतीया आणि ते अशी कंटिन्यू राहतीया. आणि मीही तुम्हाला सांगतो, कुठला मी जात पात धर्म बघितला नाही, कुठला पक्ष बघितला नाही, कुठली पार्टी बघत नाही आणि बघणार पण नाही. ज्यांनी मागणी केलेली आहे त्यांच्या सर्वांचे रस्ते मी मंजूर करून देणार. आजपर्यंत आमच्या गावामध्ये कुठलेही वाड्यावस्तीवर रस्ते नव्हते. तुम्ही गावात यायचं म्हणलं तर गारडीत रस्ते नाहीत म्हणून लोक येत नव्हते.
नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण आहे पंढरपूर तालुक्यातील गारडी या गावात. खरं तर नानासाहेबांचं जे काही या गावासाठी योगदान आहे ते यापूर्वी सुद्धा आपण बघितलेलं आहे. ते म्हणजे जे काही वड्यावरती जो पूल टाकला त्या संदर्भात सुद्धा आम्ही त्यांचा पाठपुरावा केला होता. अशाच विविध विकास कामाची त्या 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 ठिकाणी ते पाठराखण करत असतात. त्याच पार्श्वभूमीवर आज रस्त्याचं सुद्धा त्या ठिकाणी भूमिपूजन केलं आणि गावकऱ्यांनी त्यांचा सत्कार केलाय. खरं तर नानासाहेबांचा पाठलाग करायचं कारण की सतत विकास कामाचा जोर धरत असताना नानासाहेब आपल्याला दिसत असतात. त्याच पार्श्वभूमीवर आज त्यांच्यासोबत आज आपण आलोय. नानासाहेब, प्रभात न्यूजमध्ये खरं तर तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही आज सतत विकास कामावर जोर देता आणि गावाच्या भल्यासाठी सतत डोक्यामध्ये विचार असतात, त्या संदर्भात सुरुवातीला काय सांगा?
मी पहिलं माझ्या गावाच्या हिशोबाने सांगतो की आजपर्यंत आमच्या गावामध्ये कुठलेही वाड्यावस्तीवर रस्ते नव्हते. कुणी गावात यायचं म्हणलं तर गारडीत रस्ते नाहीत म्हणून लोक येत नव्हते. आज आम्ही जवळजवळ एक 50% आमचे रस्ते पूर्ण झालेत. आणि मी जे पाहिलेलं स्वप्न आहे, मी एकच स्वप्न पाहिलेलं आहे की फक्त गारडी माझा खड्डामुक्त गारडी करायची आहे मला. प्रत्येकाच्या वाड्या वस्त्यावरती रस्ते मला करून द्यायचे आहेत. आणि ही मी तुमच्या प्रभात न्यूजच्या माध्यमातून सांगतो तुम्हाला की तुम्ही 1 ते 2 वर्षामध्ये तुम्ही स्वतः माझ्या गारडीमध्ये सर्वे करायचा, तुम्हाला कुठं खड्डाही दिसणार नाही. कुठल्याही गल्लीत जावा, कुठेही वस्तीवर, कुणाच्याही वाड्या वस्तीवर जावा, कारण माझं स्वप्नच आहे. आणि कारण मी हे स्वप्न पूर्ण करण्याची ताकद माझ्यामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मला ते दिलेली आहे. आणि शिंदे साहेब वरती आहेत आणि मी ज्यांना गुरु मानतो ते आमचे कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले साहेबाकडे रस्त्याचं खातं आहे. परवा आमच्या इथं रस्ते भरत शेठ स्वतः गारडीला आलते. आल्यानंतर आम्हाला माघारी गेल्यानंतर मी एक पत्र दिलं की माझ्या अशी अशी अडचण आहे, 2 कोटी रुपये रस्ते माझ्या गारडीसाठी मंजूर केलेत. आज हा जाधवमाळा रोड हा पिढ्यानपिढ्या कधी झाला नव्हता.
आज गारडी महोद रोडचा बी हा परिस्थिती फार भयंकर परिस्थिती आहे. त्यामुळे अशा तऱ्हेने मी रस्ते सर्व गारडीतले जवळजवळ 70% रस्ते आत अनकम्प्लीट आहेत सध्या, अजून 30% आहेत. 30% रस्ते आम्ही थोड्या दिवसात पूर्ण करू, एवढंच तुम्हाला मी सांगू शकतो.
तर या ठिकाणी तुम्ही सांगितलं की भरतशेठ गोगावले जे त्या ठिकाणी निधी मंजूर करून घेतला, गारडीची यापूर्वीची परिस्थिती कशा पद्धतीने होती?
गारडीची यापूर्वीची परिस्थिती अशी होती की गारडीत आमच्या एकही काम तुम्ही फक्त मला एक 10 लाखाचं काम दाखवा गारडीत, तुमच्या न्यूजच्या माध्यमातून सर्वे करून बघा, गारडीत विकासच झाला नाहीये. आदरणीय शहाजीबापू आमदार झाले आणि शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले, त्यानंतर जी विकासाची आमची गंगा वाहतीया आणि ते अशी कंटिन्यू राहतीया. आणि मीही तुम्हाला सांगतो, कुठला मी जात पात धर्म बघितला नाही, कुठला पक्ष बघितला नाही, कुठली पार्टी बघत नाही आणि बघणार पण नाही. ज्यांनी मागणी केलेली आहे त्यांच्या सर्वांचे रस्ते मी मंजूर करून देणार, हा माझा शब्द आहे.
खरं तर तुम्ही आज रस्त्यावरती भर देताय ना, आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी विनंती करताय की 2 वर्षानंतर किंवा काही कालावधीनंतर या आणि रस्त्याची परत परिस्थिती बघा. अजून गावातील खरंच ग्रामीण भागात खूप समस्या असतात, पाण्याची असेल, विजेची असेल, या संदर्भात तुमच्या डोक्यात काय कल्पना आहे?
माझ्या तर आता सध्या गारडीमध्ये पाण्याची ज्या अडचणी आहेत त्या जवळजवळ संपलेल्या आहेत. पाण्याचं जास्त, कारण आमच्या वड्याच्या पलीकडल्या साईडला दीपक दादा आणि आम्ही आमच्या माध्यमातून सोसायटीचं पाणी चांगल्या पद्धतीने जाते. ह्या भागात आमच्या फार पाण्याचा प्रश्न मोठा होता. हे सर्व या भागातले ग्रामस्थ आहेत, शेतकरी आहेत माझे, आणि मीही शेतकरी कुटुंबातला आहे. त्यामुळे आम्हीही आमचे राजेंद्र बागल चेअरमन आहेत सोसायटीचे, नवीन आम्ही सोसायटी केलेली आहे आणि थोडी प्रोसिजर राहिलेली आहे. त्या इकडल्या साईडला बी समजा सोसायटीमार्फत पाणी होईल, पाण्याचा प्रश्न संपून जाईल. आणि राहिला प्रश्न विजेचा, फार अडचणी आमच्या डीपीच्या आहेत, डीपीच्या अडचणी आहेत. आताच आमच्या ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे, तेही मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे ते खात आहे. आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा करून एकदाच गारडीच्या डीपींचा विषय सर्व संपवणार आहे.
जसं तुम्ही आज म्हणता तसं गावकऱ्यांना सुद्धा आम्ही प्रतिक्रिया घेणार. समोर या इथं जरा, मागं थांबू नका. काय वाटतं आज नानासाहेब, खरं तर पहिल्यांदा सुद्धा आपली भेट त्या पुलावरती झाली होती, त्यावेळेस तुम्ही ग्रामस्थ म्हणून त्यावेळेस सुद्धा नानासाहेबांचा त्या ठिकाणी उल्लेख करत होता की निधी जरी मिळत नसला तर स्वखर्च असेल, गावकऱ्यांना एकत्रित घेऊन ते विकास कामावरती भर देत असतात, त्या संदर्भात काय सांगा?
नाही, तसं म्हणलं तर आता जवळजवळ नानांनी आता सांगितलं गारडी गावातील 70% रस्त्याचं काम पूर्ण झाले, राहिलेत फक्त 30%. तेही 30% रस्त्याची कामं ही मंजूर झालेली आहेत, तेही लवकरच होतील अशी आम्ही सर गावकरी अपेक्षा करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशात आज तुम्ही बघताय, देशात नितीन गडकरी साहेब असतील तर देशात रस्त्याचं काम हे नितीन गडकरींच्या हस्ते इतक्या सुंदरपणे झालेलं आहे. तसं आमच्या गारडी गावामध्ये नितीन गडकरीच म्हणलं तरी काय हरकत, गावचे नितीन गडकरी म्हणलं तरी काय हरकत नाही. या पद्धतीचं काम नानासाहेबांनी केलेलं आहे.
आज बघतोय आपण तुमच्या माध्यमातून आम्ही अनेक वेळा नानासाहेबांचा विकास बघितला. आज मंत्रिमंडळात सुद्धा त्यांचा चांगला प्रभाव आहे. भरतशेठ गोगावले असतील किंवा आज सीएम साहेबांपर्यंत सुद्धा जायची ताकद नानासाहेबांकडे. खरं तर प्रमुख मागणी असते एक नानासाहेब तरुण म्हणून तुम्ही काय कराल?
आणि नानासाहेब जे काय नानासाहेब बोलतील त्यासाठी आम्ही सर्व तरुण बांधव त्यांच्या पाठीशी कायम राहील.
तर हे होतं आपलं गारडी गाव आणि नानासाहेबांचा पाठपुरावा करायला आम्ही सतत उत्स्फूर्त असतो की विकास कामावर त्यांचा भर असतो. तर अजून सुद्धा आहेत. काय वाटतंय नाना आज तुमच्या गावासाठी आता हिने जसा उल्लेख केला, गावचे तुमचे नितीन गडकरी झालेत, काय वाटतं?
आपलं जेव्हा सरकार 2022ला बदललं तेव्हा माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, तेव्हा आपल्या महाराष्ट्राला एक विकासाची नवीन चालना मिळाली. आपल्या तालुक्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी 5,500 कोटी निधी आणला, प्रत्येक गावाला निधी दिला, तरी बापूला थोडं मतदान कमी झालं. तरी त्यानंतर आपले नाना मोरे सोलापूर जिल्ह्याचे उपप्रमुख आहेत, त्यांनी आमच्या गावात शहाजीबापूकडनं पाठपुरावा करून गारडी ते गारडी फाटा रस्ता पहिला मंजूर केला, डांबरी केला. तो तर रस्ता अक्षरशः इतका बिकट होता, गुडघे इतकी डबरी होती, लोक जायचं म्हणलं तर एखादा पाहुणा यायचा म्हणलं तर नका म्हणायचा गारडीला यायचा. ती नाना मोरेच्या माध्यमातून, शहाजीबापू या माध्यमातून ती पहिला रोड झाला. त्यानंतर गारडी ते वाळवणी रस्ता रोड असा होईल असा वाटतच नव्हता मला तर, तरीही ती आपल्या शहाजीबापून मंजूर केला, नानानं प्रयत्न ठेवलं, वर्क ऑर्डर वेगळीकडनं होती, परत वर्क ऑर्डर बदलून त्यांनी ती मार्गीला काम लावला आणि पूर्ण डांबरी केला आणि 5.5 कोटीचा जवळजवळ गारडी ते कासारगोड्यावर पूल मंजूर केला. नाना मोरे मंत्रालयात होते, 2 तास शहाजी बापून त्यांनी बसून आम्ही बापून आम्हाला सांगितलं तुमच्या गावातला नाना मोरे आणि दोघं बसून आम्ही 5.5 कोटीचा पूल मंजूर केला आहे. तरी जे एक जिल्हा प्रमुख एवढं काम करू शकतो नाना मोरे, तर आमदार का करू शकत नाही? आमदारला आम्ही मागच्या 2 महिन्यात आमदार साहेब गावात आलते, फक्त मला फक्त वड्यावर 10 लाखाचं काम द्या. आमदार साहेब म्हणलं माझ्याकडे निधीच नाही, निधी आल्यानंतर परत बघू.
त्या राजकारणात आपल्याला पडायचं नाही, पण नाना मोरे सगळे आमदार तुम्हाला इथे मिळाला आहे, कारण आमदारापाशीच बसतोय तो. खरं तर विषय असा की ह्या नाना मोरे यांच्या कामावरती खरंच खुश आहे का तुम्ही इथले गावकरी?
भरपूर खुश आहे. आधी ह्याच्या मागे कामच होत नव्हती.
नाना मोरे तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्याच्या अगोदर तुम्ही राजकारण बघितलं नव्हतं, पण विकास कामाला खरं तर बोर्ड दिसलं पाहिजे. राजकारण परतच गोष्ट आहे, पण तुम्ही राजकारण आणूच नका. नानासाहेब मोरे तुमच्यासाठी
नाही नाही, एक सर्वसामान्य माणूस एवढा निधी आणू शकतो, आमदार साहेब का आणू शकत नाही?
त्या ठिकाणी या भागात या भाऊ तुम्ही जरा जाणकार आहे, त्या ठिकाणी नाना मोरे तरुण त्या ठिकाणी नेतृत्व तुमच्या गावात उमलतंय. आणि मी त्यांच्याकडे अनेक वेळा त्यांच्याकडे बोलत असतो की विकास काम आज ह्यांना भेटायला गेलो, त्यांना भेटायला गेलो, रस्ता असेल, तुमच्या गावातले पाणी प्रश्न असेल, त्या पाणी प्रश्नावर केवढं मोठं तुम्ही आंदोलन उभा केलं आणि आज तो खर्च तर नाना मोरे यांच्या जे काही मार्गदर्शन समोर होतं तर तुम्ही फुल केला आणि आज ह्या रस्त्याचं तुम्ही त्या ठिकाणी आज भूमिपूजनासाठी नाना मोरे सत्कार सुद्धा केला. त्या संदर्भात
ही गारडी ती महोद रस्ता ही जुना रस्ता असून ह्या रस्त्याला आज 60-70 वर्ष कुणी काय बघितलं नव्हतं. ही नानासाहेब जे अध्यक्ष झाले तेव्हापासून ह्याची जरा मंजुरी आणलेली, आता भरपूर पैसा आणलाय, ह्याची कामं होणार आहे ती. पुन्हा इथून हे महोद रस्ता ती जाधवमाळा ही जोड रस्ता एक 1.5 किलोमीटर रस्ता ह्यांनी ही बी मंजूर करून घेतलेला आहे. हा, त्यामुळे नानासाहेबांनी एक नंबर कामं केलेली.
कामाचा तडाखा जोरात,
हा, जोरात धडाका आहे. हा, त्यामुळे गावाला जरा बरं वाटलेलं आहे.
हातच वर केलाय सत्कार करताना.
हा, हात वर केलं की हा, असं आहे.
आज तुमच्या गावातले जे काही तरुण युवक आहेत त्यांनी सांगितलं की आमच्या गावात नितीन गडकरीच आहेत.
हा, नितीन गडकरी वरचं म्हणा चांगलं आहेत. हा हा, एक नंबर आहे काम करायला नानासाहेब.
तेच आपण आज बघितलं ना, खरं तर नानासाहेबांची प्रतिक्रिया घेत असताना गावातल्या लोकांच्या सुद्धा आपण प्रतिक्रिया घेतल्या, ऑन the spot प्रतिक्रिया घेतल्या, त्या कुठे ह्यांना सांगितलं नाही, आज मला हे समोर दिसलेत. म्हणजे मनातून येणारी गोष्ट असते ना, ती खरंच जे काही त्या माणसाबद्दलची प्रामाणिक भावना असते ती या लोकांनी मांडली. त्या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, नव्हे तर जो आपण बंधारा बघितला तिथं लोकांची खूप येण्या जाण्याची परिस्थिती होती. जे शिक्षणाचे विद्यार्थी त्यासाठी त्या ठिकाणी जात होते, त्यावेळी सुद्धा नानासाहेबांनी पुढाकार घेतला आणि तो प्रश्न मार्गी लावला. आज रस्त्याचा सुद्धा प्रश्न मार्गी लावताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत. अशाच पाठपुरावा चांगल्या कामाचा आम्ही अतिशय वेगानं करत असतो आणि त्याच पद्धतीनं नानासाहेब आमच्या टॉपच्या लिस्टमध्ये येतात. त्यामुळे आम्ही नानासाहेबांनी असं काय काम हातात घेतलं की तिथे येऊन पोहोचतोय. नानासाहेब, जेव्हा तुमची विकास कामं असतील तेव्हा नुसतं आम्हाला थोडी क्लू देत जावं की आज झालं इथलं बघायला या. तुम्ही जसं मला सांगितलं की 2 वर्षानंतर गावाचा कायापालट करेल या ठिकाणी आणि गावाला एका वेगळ्या वळणावरती घेऊन जाईल. खरं तर आमच्या प्रभात न्यूज कडून तुम्हाला शुभेच्छा आहेत. गावकरी तर तुमच्या पाठीमागे जोरात आहेत, तुम्हाला आमदारच समजतायत त्या ठिकाणी, त्यामुळे काही घाबरायची गरज नाही. आज नानासाहेबांनी वेळ दिला आणि गावकऱ्यांनी त्यांची काही जी मनोगत आहे ते आपल्या प्रभात न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आम्ही प्रयत्न करतोय. तुर्तास तरी थांबूया. कॅमेरामॅन तेजस सूरज कौलगे, प्रभात न्यूज.